नमस्कार मित्रांनो, आज आपण सॅपियन्स एक अविश्वसनीय प्रवास मानवजातीच्या इतिहासाचा ह्या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. या पुस्तकाचे लेखक आहेत Yuval Noah Harari. याचं मराठी शीर्षक आहे सॅपियन्स मानवजातीचा संक्षिप्त इतिहास. आज आपण जाणार आहोत अशा प्रवासावर जो लाखो वर्षांपूर्वी सुरू झाला होता, जेव्हा आपले पूर्वज केवळ जंगलात भटकणारे, शिकार करणारे जीव होते. आज आपण कसं शहरं बांधली, राज्यव्यवस्था निर्माण केली, धर्म, पैसा, तंत्रज्ञान आणि आता कृत्रिम बुद्धिमत्ता हे सगळं कसं आलं. सॅपियन्स ही कथा आहे आपल्या सर्वांची. ही कथा आहे मानवजात कशी बदलली आणि कदाचित पुढे कुठे चालली आहे याबद्दलची. तर चला मग मित्रांनो, आपण ह्या पुस्तकाचा संपूर्ण आढावा घेऊयात. त्यातील पहिला भाग आहे संज्ञान क्रांती, सत्तर हजार वर्षांपूर्वीची. एकेकाळी पृथ्वीवर अनेक मानवजाती होत्या. Homo erectus, Neanderthals, Homo sapiens. पण आपण होमोसॅपियन्स कसे टिकून राहिलो? हरारी सांगतात, आपला खरा वळणबिंदू म्हणजे कल्पना करण्याची क्षमता. आपण कथा, देव, नियम, कायदे, अगदी जे अस्तित्वात नाही तेही मनात तयार करू शकलो. यामुळे मोठ्या प्रमाणावर माणसं एकत्र येऊन सहकार्य करू लागली, जे इतर कोणत्याही प्राण्याला शक्य नव्हतं. कल्पना करा, फक्त एक गोष्ट, विश्वास. यामुळे आपण जंगलातून शहरात पोहोचलो. भाग दुसरा आहे कृषी क्रांती, बारा हजार वर्षांपूर्वीची. मानवाने शिकारीपासून शेतीकडे वळलं. अन्नाची कमतरता कमी झाली, पण एक नवीन समस्या, अधिक लोकसंख्या, अधिक काम, आजार असे दिसू लागले. हरारी याला ऐषारामी सापळा म्हणतात. आपल्याला वाटलं शेतीने आयुष्य सुधारलं, पण खरं तर आपण जास्त कष्टकरी बनलो. आपण जमिनीशी, गावांशी बांधले गेलो. स्वातंत्र्य कमी झालं. पूर्वी आपण रोज वेगवेगळ्या ठिकाणी जात होतो. आता आपण फक्त शेत पाहतो, गहू पाहतो आणि कर भरतो.
पुस्तकाचा तिसरा भाग आहे एकत्रीकरणाची शक्ती. भाषा, धर्म, पैसा, राजकारण हे सगळं मोठ्या प्रमाणावर लोकांना जोडण्यासाठी आलं. पैसा जगातील सर्वात मोठा कल्पित विश्वास. तो कागदाचा तुकडा आहे, पण जगभर कोणीही त्याला मान्यता देतो. धर्म लाखो लोकांना समान नियम आणि जीवनाचा अर्थ दिला तो धर्माने. साम्राज्ये भौगोलिक आणि सांस्कृतिक विस्ताराची मोठी साधनं बनली. तुमच्या मते पैसा खरा आहे की तो फक्त एक कथा आहे ज्यावर आपण सगळे विश्वास ठेवतो? पुस्तकाचा चौथा भाग आहे वैज्ञानिक क्रांती, पाचशे वर्षांपूर्वीची. पंधराव्या शतकानंतर मानवाने जाणलं की आपल्याला सर्व काही माहीत नाही आणि ह्याच जाणीवेने ज्ञानाची भूक निर्माण झाली. संशोधन, प्रयोग, नकाशे, नवी साधनं यामुळे साम्राज्याचा विस्तार झाला. औद्योगिक क्रांती, मशीन, रेल्वे, कारखाने यामुळे उत्पादन आणि संपत्ती वाढली. भांडवलशाही, नवीन आर्थिक पद्धतीने लोकांना गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केलं. ज्ञान हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र बनलं. पुस्तकाचा पाचवा भाग आहे आधुनिक काळ आणि भविष्यातील धोके. तंत्रज्ञान, औषधं, संवाद, जग वेगाने बदलतंय, पण त्याचबरोबर जैवतंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाच्या अस्तित्वालाच आव्हान देऊ शकते. हरारी चेतावणी देतात, भविष्यातील होमोसॅपियन्स कदाचित आपण नसलो तर आपल्या तयार केलेल्या यंत्रणा असतील. आपण देव होण्याच्या मार्गावर आहोत, पण त्या शक्तीचा उपयोग आपण कसा करणार हेच ठरवेल आपलं भविष्य. सॅपियन्स हे फक्त इतिहासाचं पुस्तक नाही, हे आपण कोण आहोत, कुठून आलो आणि कुठे चाललो याचं आरशासारखं दर्शन आहे. आपल्या कथा, श्रद्धा, सवयी या सगळ्याच कल्पित गोष्टी आहेत आणि जर कल्पना बदलू शकतात तर भविष्यही बदलू शकतं नक्कीच. तर मित्रांनो, सॅपियन्स वाचल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, आपण एक कथा लिहितो आहोत आणि ती कथा अजून पूर्ण झालेली नाही. तुम्ही ती कशी लिहिणार हे तुमच्या हातात आहे. जर हा सारांश तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला भविष्यात मानवजात कशा दिशेने जाते असं वाटतं.